श्री स्वामी समर्थ. चला व्हिडिओला सुरुवात करूया. निर्जला एकादशी हा ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला एकादशी तिथी तिथीला साजरी केली जाते. हा सण हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा अठरा जूनला ही एकादशी साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित केला आहे. या दिवशी भगवान विष्णू विष्णूंची पूजा केल्यास आर्थिक समस्या दूर होतात. चला तर आता आपण उपाय बघणार आहोत. त्यासाठी हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ची पूजा कशी करायची? निर्जला एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. भगवान विष्णूला शंख अर्पण करावा. माता लक्ष्मीला कमळाची फुले, फळे, मिठाई, सुगंधित धूप अर्पण करावे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करावा. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. दानधर्म करायचा आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी दानधर्माला खास महत्त्व मानलं आहे. या दिवशी गरीब गरीब व गरजूंना अन्न, वस्त्र आणि दान करावे. ब्राह्मणांना अन्न दान करायचं आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. गाईचा चारा व पाणी द्यायचं आहे गाईला. पिंपळ, वड आणि तुळशीच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळ, वड आणि तुळशीचे झाड हे खूप पवित्र मानलं जातं. या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. या झाडांना पाणी अर्पण करायचं आहे आणि प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि व्रताचं पालनसुद्धा करायचं आहे. द्वादशी तिथीला सूर्योदयानंतर उपवास सोडायचा आहे. फळे, फुले, मिठाई आणि दान करून करूनच उपवास सोडायचा आहे. ब्राह्मणांना भोजन द्यायचं आहे आणि त्यांना दक्षिणासुद्धा द्यायच्या आहेत. निर्जला एकादशीचे काही नियम आहेत, ते आता आपण बघणार आहोत. निर्जला एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे अन्न किंवा पाणी सेवन करायचं नाही आहे. या दिवशी लसूण, कांदा, मांस, मद्य यांसारख्या गोष्टीचे सेवन करायचं टाळायचं आहे. राग, लोभ, आसक्ती, मत्सर इत्यादी नकारात्मक भावनांपासून दिवसभर दूर राहायचं आहे. वाईटाचा त्याग करून सत्कर्म करायचा आहे. आणि उपवासाची पद्धत कशी आहे हे आता आपण बघणार आहोत. दशमीच्या तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न घ्यायचं आहे. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करावे व स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करून पूजा करायची आहे. फळं, फुलं, मिठाई इत्यादी त्यांना अर्पण करायचे आहेत. दिवसभर हायड्रे हायड्रेट राहायचं आहे. भगवान विष्णूंचा मंत्राचा जप करायचा आहे आणि द्वादशी तिथीला सूर्योदयानंतर उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे हे निर्जला एकादशीचे काही उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला चांगला अनुभव येईल. सुख, समृद्धी, ऐश्वर नांदेल. आर्थिक ज्या तुमच्या समस्या असतील त्या सर्व दूर होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.